जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
चंद्रे तालुका राधानगरी येथील सरपंच डॉक्टर तेजस्विनी देसाई यांच्या अविश्वास ठरावाबाबत मतदानाला सकाळपासून प्रारंभ झाला आहे. सकाळी येथील वि म शाळेत मतदार नोंदणीला प्रारंभ झाला. एकूण 2529 मतदानांपैकी 2045 लोकांनी मतदान नोंदणी केली. यामध्ये पुरुष 1067 तर 978 महिलांनी नोंदणी केली. ज्यांनी नोंदणी केली आहे अशांनाच मतदान करता येणार आहे. मतदानाची वेळ सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत आहे. 4 नंतर गेटच्या आत जे मतदार आहेत त्यांचे मतदान करून घेतले जाईल. त्यानंतर 1 तासांनी निकाल घोषित केला जाईल, अशी माहिती निवडणूक अधिकारी राधानगरीचे गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी यांनी दिली. गावात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून राधानगरीचे पोलीस निरीक्षक डुबल यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. यावेळी कसबा वाळवेचे मंडल अधिकारी विशांत विलास भोसले, राधानगरी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्री जंगम, तलाठी अशोक पाटील आदी मतदान केंद्रावर तळ ठोकून आहेत. सरपंच डॉक्टर देसाई या ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करत होत्या. त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींचा ग्रामपंचायतीच्या कारभारात हस्तक्षेप होता. सदस्यांना विश्वासात न घेता आर्थिक खर्च करत होत्या. तसेच गावातील अतिक्रमणांमध्ये सोयीस्कर दुर्लक्ष करत होत्या. म्हणून विरोधी सदस्यांनी राधानगरी तहसीलदार यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केला होता. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या विशेष सभेत 9 विरुद्ध 1 मतांनी अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला होता.